नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. मुर्तिजापूरात दोन कुटुंबात राडा, राड्यात एकाचा मृत्यू, तीन महिलांसह दोन पुरुष गंभीर जखमी, उपचारार्थ अकोला दाखल. सिरसो गायरान येथे मंगळवार पंचवीस मार्च रोजी सकाळी सात वाजताच्या सुमारास फासेपारधी नगरात दोन कुटुंबात काही कारणावरून वाद निर्माण झाला. या वादामुळे दोन कुटुंबामध्ये जोरदार हाणामारी झाली. या हाणामारीत एकोणवीस वर्षीय सूरज चंदू घोसले याचा मृत्यू झाला, तर चंदू रितेश चंदू घोसले, संगीता चंदू घोसले, ताराबाई भारत पवार हे जखमी झाले आहेत. जखमी झालेल्या व्यक्तींवर खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहे. या अगोदरही काही दिवसांपूर्वी सुद्धा जुन्या कारणावरून दोन कुटुंबामध्ये वाद व भांडण होऊन जीवे मारण्याची धमकी दिल्याची फिर्याद चंदू दामू घोसले याने ग्रामीण पोलीस स्टेशनला माहिती दिली होती. तर त्याच्या दुसऱ्या दिवशी परत वादाला सुरुवात होऊन झाली. हा वाद एवढा गंभीर होता की या वादामध्ये एकाचा मृत्यू झाला, तर दोन कुटुंबातील अनेक जण गंभीर जखमी झाले आहेत. या घटनेनंतर आर सी पी दल अकोला हे घटनास्थळी दाखल झाले होते.
आज सकाळी सहा वाजताच्या सुमारास मुर्तिजापूरजवळील शिरसो गायरान तिथे एक पारधी वस्ती आहे. आपसात चुलत भावांमध्येच काहीतरी घरगुती कारणावरून त्यांच्यात वाद झाले आणि एकमेकांना त्यांनी कुऱ्हाडी, काठ्या, दगडगोटे याच्याने मारहाण केली. त्याच्यामध्ये सूरज चंदू भोसले नावाचा एक एकोणीस वर्षाचा मुलगा, त्याला डोक्याला कुऱ्हाडीचे दोन घाव आहेत. त्या कुऱ्हाडीच्या घावामुळे, त्या जखमांमुळे त्याचा मृत्यू झालेला आहे. त्याला सरकारी दवाखाना मुर्तिजापूर येथे आणलेला आहे आणि त्याचे वडील आणि भाऊ हे पण जखमी आहेत. त्यांना अकोल्याच्या सरकारी दवाखान्यामध्ये इलाजासाठी नेलेलं आहे. आणि याच्यामध्ये जे चार प्रमुख आरोपी आहेत ते आम्ही ताब्यात घेतलेले आहेत. सध्या ते आमच्या पोलीस स्टेशनला बसवलेले आहेत. एफ आय आर करणं चालू आहे आणि याचं पोस्टमार्टम आणि विधी झाल्यानंतर पुढची कारवाई करण्यात येईल. याच्यामध्ये तीन जण जखमी आहेत. एक जो मयत झालेला आहे सूरज चंदू भोसले, याचे वडील, त्याचा भाऊ आणि याची आई, तीन जखमी आणि हा मयत झालेला आहे. हा याच्यामध्ये कुऱ्हाडीने तो मार लागलेला आहे, तो कुऱ्हाडी जप्त केलेली आहे. त्यानंतर काठी, पाईप, कुदळ, एवढ्या वस्तू जप्त केलेल्या आहेत.
कुपळ.
हा, व्यवस्थित अजून कारण समोर आलेलं नाही, पण घरगुती वाद एवढं कळालेलं आहे.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.